हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे व मैत्रिणीचे मनापासून स्वागत आहे. धुवून घे. मनापासून स्वागत आहे ताईंनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओ आहे, 2 दिवसाचे व्हिडिओ आहेत. तर हे गुरुवारचं रुटीन तुम्हाला दाखवत आहे. तर 2 दिवसाचं म्हणजे एक अगोदरचं आहे, ते थोडंसं छोटं छोटंच आहे, रेसिपी दाखवलेली आहे. आणि गुरुवारचं संपूर्ण रुटीन आहे, संपूर्ण म्हणजे संध्याकाळचं रुटीन आहे, स्वयंपाकाचं किंवा पूजेचं तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी, व्हिडिओ रेसिपी ब्लॉग बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यावरती मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोचण्यास मदत होईल. आणि तर इथं बघू शकता ह्या चपात्या वगैरे. तर हे गुरुवारचं रुटीन आहे. गुरुवारचं रुटीन खूप म्हणजे वेळ होतो. गुरुवारचं पूजा वगैरे असते, तरी आता सकाळची पूजा करत असते अर्धी, म्हणजे जे अध्याय 18वा अध्याय तो सकाळचा वाचत असते. सकाळचा घेतलेला आहे ते आता वाचायसाठी सेवा. तर 18वा अध्याय श्री सरस्वती सूत्र स्तोत्र किंवा लक्ष्मी सुक्तम, तर ते पण सकाळचं वाचते. त्याच्यामुळं संध्याकाळचं थोडंसं ना बरं पडतं वाचायला. तर हे बघू शकताय, हे ना अगोदरचं आहे, म्हणजे मला असं वाटतं बुधवारचं आहे हे. तर भोपळ्याचं कालवण केलं होतं, भोपळा, बटाटा आणि मसूरची डाळ घालून, कांदा, टमॅटो, मस्त मसाले घालून भोपळ्याचं कालवण कुकरमध्ये 5 ते 4 शिट्ट्या देऊन केलं होतं. इथं कोबीची भाजी आज थोडी वेगळी केली ती वेगळी काय तर मी कटरने न कापता भाजी मी ह्यानी कापली होती हाताने. थोडीशी आज अशी खायशी मन झाली होती. आणि हे बघू शकता इथं पीठ मळलं आहे. आणि इथं तुम्ही म्हणता काय, तर हे आहे शिर्डीचे लाडू. तर शिर्डीचे साईबाबांचे इथले प्रसाद बघा, प्रसाद लाडू आणि हे पेरू. तुम्ही म्हणता ताई कोण गेले होते, तर हे गेले होते, मंगळवारी गेले होते, सकाळीच गेले ते, संध्याकाळी आले पण. तर तिकडे शिर्डीला दर्शनाला गेले होते साईबाबांच्या, तर प्रसाद वगैरे घेऊन आलेले आहे, तर तुम्हाला दाखवलं आहे. आणि इथं आज हे गुरुवारचं रुटीन आहे, पूजा वगैरे झालेली आहे, 7, 7:15 झाले होते, पूजा वगैरे झाली. पूजा वगैरे झाली, आरती वगैरे झाल्याच्या नंतर मी व्हिडिओ शूट केला होता. तर अगरबत्ती वगैरे संपली होती, नंतर मी लावली परत. तर इथं शिर्डीचा पण प्रसाद ठेवला होता, तारक मंत्रच्या मी तीर्थ बनवलं होतं आणि छान अशी पूजा वगैरे झाली होती. तर फुलं वगैरे आणले होते त्यांनी, फुलं परत गुलाब आणलं होतं वैभवलक्ष्मीसाठी, गजरा आणला होता देवींसाठी, सर्व सर्व देवींना गजरा. परत मी ना तुळशी मातेला पण गजरा घातला होता, पण मी ना तुम्हाला दाखवायचं विसरले व्हिडिओमध्ये. तर तुलसी मातेला पण मी गजरा घातला होता, खूप छान वाटत होतं तुलसी मातेला गजरा घातल्यावरती. तर मी व्हिडिओ काढायचं विसरले ताईंना, सॉरी. आणि इथं बघू शकता मग किचनमध्ये आलेले आहे.
आणि सुरुवात केलेली आहे, भात घातलेला आहे आणि मसाला वगैरे भाजून घेतलेला आहे, पीठ मळलेलं आहे. तर इथे मी आता करत आहे, गुरुवार असल्यामुळं ना शिरा करत आहे. तर तुपात रवा छान असा भाजून घेतलेला आहे. अर्धवट भाजलं, याच्यामध्ये मी जे ड्रायफ्रूट आहे ते टाकलेत आणि इथं मसाला काढून घेतला आहे बघा वांग्यासाठी. आणि इथं केळं पण कापून घेतलं आहे, कारण रवा भाजत आलेला आहे. रवा छान लाल झाला, त्यात आता मी एक केळं कापलेलं बारीक कापलं ते टाकलं आहे. पाणी पण गरम केलं आहे. पाणी दूध तुम्ही काही घालू शकता, तर मी ना पाणीच घालत आहे. कधी कधी दूध पण घालते, मनावरती असते सर्व आपल्याला कसं करायचं कसं नाही. तर पाणी टाकूनही शिरा खूप छान वाटतो लागतो, वाटत पण नाही की दूध आहे की पाणी आहे. एकदा नक्की करून बघा. तर इथे मी आता भात झालेला आहे, पाणी गरम झालेलं आहे, तर गरम पाणी याच्यामध्ये घालते आणि एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला शिऱ्याला. मस्त असा शिरा लागतो. तुम्हाला ना शिरा कसा बनवायचा, सत्यनारायणचा शिरा पूजेचा कसा बनवायचा परफेक्ट प्रमाणामध्ये, ते तुम्ही मला जर कमेंटमध्ये विचारता तर नक्की तुम्हाला मी ती रेसिपी दाखवेन प्रसादाचा शिऱ्याची. आणि असं पण दाखवणारच आहे, आता गणपतीमध्ये पण लागतो आपल्याला सत्यनारायणच्या पूजेसाठी, तर मी दाखवणार आहे, लवकरच दाखवन. तर हे बघू शकता मी ना आता साखर टाकलेली आहे आणि साखर टाकून मस्त अशी एक वाफ काढून घेतली परत. नंतर मी तूप घातलं इथे, एकीकडे वांग्यांना फोडणी करत आहे कालवणाला. तर आज वांगे तळून वगैरे काही घेतले नाही, डायरेक्ट मसाला टाकला तेलामध्ये, लाल तिखट आणि वांगे, आणि त्या मसाल्यामध्येच वांगे परतून घेतले. तर असं केलं, थोडासा वेळ लागला वांगे शिजण्यासाठी, कारण की ना मसाल्यात असं परतून घेणं आणि तेलामध्ये परतून घेणं हा खूप फरक पडतो. तर मी आज असं थोडी वेगळी पद्धत काय नाही, फक्त वांगे मसाल्यामध्ये डायरेक्ट परतून घेतले वाफेवर. आणि इथं बघा शिरा झालेला आहे, मस्त असं वरतून तूप टाकलं आहे. खूप छान असा मस्त आजचा पण शिरा झाला होता. दरवेळेस छानच होतो, तसा आजचाही छान झाला होता. आणि नैवेद्य काढलेला आहे, पाणी वगैरे शिंपडलं आणि देवाला ठेवलेलं आहे. आणि इथं वांगे बघा छान असे परतून झाले. तर आता याच्यामध्ये ना बटाटे घालते, परत 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायचे, सॉरी 1-2 वेळेस आपल्याला वाफ काढून घ्यायचे, म्हणजे बटाटे पण छान असे वाफेवरती शिजतील. नंतर मग म्हणजे जास्त वेळ पण लागत नाही, कारण वांगं बटाटे शिजायला खूप वेळ लागतो. डायरेक्ट असे आपण टाकलं, थोडेसे परतून किंवा थोडेसे भाजून असे घेतले तर वाफ काढून तर छान टेस्टही छान लागते आणि शिजायला लवकर वेळ लागत नाही, लवकर शिजतात. तर असो, तर इथं आता मी ना मीठ वगैरे अगोदर घातलं होतं मसाला घातल्यावरती, कारण वांग्यांना मग ते लागलं पाहिजे, नाही तर वांग्याची चव लागणार नाही. आणि इथं कोबीची भाजी होती थोडीशी, तर आर्यला पराठा आवडतो कोबीच्या भाजीचा, त्याला पराठा बनवत होते. पहिला परोठाच बनवून घेतला, नंतर चपात्या वगैरे केल्या. आणि आज भाजी वगैरे काही नाही केली, फक्त वांग्याचं कालवण केलं. वांग्याचं कालवण केलं, भाजी वगैरे पण करायची गरज लागत नाही. चपातीसंग मस्त असं वांग्याचं कालवण लागतं. तर मस्त असं मसाला वाटून कालवण केलं, तर त्याच्यामुळे चपात्या नव्हत्या केल्या. आणि शिरा केला होता, भात केला होता. बघू शकता मस्त असं कालवण आता ना छान. आता मी त्यात पाणी आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून मस्त शिजवून घेणार आहे. खूप छान कालवण पण झालं होतं.
आणि इथं पराठा करून घेते. तर करायच्या आहेत चपात्या आणि चपात्या वगैरे करायच्या आहेत. पहिला पराठाच करून घेतला, कारण पराठा केला नंतर म्हणा पराठा नाही करत, नंतर नाही केला, मी अगोदरच केला. मला वाटलं अगोदरच आर्य खाईन, पण त्याने नाही खाल्ला, त्याने नंतरच खाल्ला. मग मी ठेवला ताटामध्ये झाकून थंड झाल्यावरती आणि मग इथं चपात्या वगैरे करून घेतला. आणि आता पाऊस जरासा पाऊस पडला तर थंड वातावरण होते, नाही पडला तर गरम वातावरण होतं आहे. त्याच्यामुळं ना खूप असं म्हणजे माणसं आजारी पडतात, लहान मुलं म्हणा किंवा सगळेच आजारी पडतात. सर्दी, खोकला किंवा ताप वगैरे, थंडी वगैरे पण वाजते. मला पण तसंच होतं. वातावरण चेंज झालं का मलाही लगेच आहे ना दुखणं म्हणतो ना आपण, दुखणं पकडतं, सर्दी, खोकला किंवा थंडी वाजणे किंवा ताप येणे. असं नॉर्मली ताप येतो मला, जास्त नाहीत कधी. तर हे बघू शकता, लास्ट टाईमच गेल्या महिन्यामध्ये थोडी तब्येत खराब झाली होती, तेव्हाच ताप आला होता भरपूर असा. नाही तर मग सहसा ताप येत नाही मला, असं नॉर्मलीच असतं अंग दुखणं वगैरे. हे तर चालूच असतं आपलं गृहिणींचं. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की ताईंनो लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच आपण छान असे मोदकची रेसिपी किंवा सत्यनारायणचं तुम्हाला आता सांगितलं मी, सत्यनारायणचा पूजेचा जो प्रसाद असतो, प्रसादाचा शिरा, त्याची रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला प्रमाणामध्ये, की तुम्हाला मापात कसं करायचं असतो, त्याचं माप कसं म्हणजे समान पद्धतीने कसं करायचं असतं, मोजून वगैरे कसं. काय काहींना भरपूर ताईंना सत्यनारायणचा प्रसाद म्हणलं का अवघड वाटतो किंवा शिरा जरी करायचा म्हणलं तर असं वाटतं की नाही, आम्हाला त्याचं प्रमाण कळत नाही. तर ते प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे वाटीने किंवा वजनाने सुद्धा सांगणार आहे. वजनी प्रमाण किंवा वाटीने आपण मोजून घेतो ते प्रमाणसुद्धा सांगणार आहे लवकरच, त्याच्यावरती व्हिडिओ बनवून. तर आता लवकर कधी बनवायला भेटेन तर तुम्ही परत वाट बघता की लवकर बनवणार आहे. तर लवकर म्हणजे तर गणपती येत आहेत, काहीतरी असल्यावरती मग म्हणजे शिरा बनवून मग आपल्याला पण आत्ता आज बनवला पण आज मी विसरून गेले, आज दाखवायचं थोडंसं.